नमस्कार. Golden era of Indian film music, सुवर्णकाळातील हिंदी फिल्मी गाण्यांच्या आठवणी आपण करत आहोत. काल पहिल्या भागामध्ये संगीतकार जोडी कल्याणजी आनंदजी यांच्या टायटल सॉंगच्या काही गाण्यांच्या आठवणी केल्या. आज दुसऱ्या भागात पुढे सुरू संगीतमय प्रवास आठवणींचा. 1970 साली एक सुपरहिट पिक्चर आला मनमोहन देसाईंचा. यामध्ये राजेश खन्ना, विनोद खन्ना, मुमताज यांच्या भूमिका होत्या आणि कल्याणजी आनंदजी यांनी संगीतबद्ध केलेली सगळी गाणी गाजली आणि चित्रपट गोल्डन जुबली हिट होता. किशोर कुमार, आशा भोसले, लता मंगेशकर, मोहम्मद रफी या सगळ्या गायकांची गाणी लोकप्रिय झाली होती. हे टायटल सॉन्ग आहे किशोर कुमार यांच्या आवाजातलं. दिल को देखो चेहरा न देखो, दिल को देखो चेहरा न देखो, चेहरों ने लाखों को लूटा है, दिल सच्चा और चेहरा झूठा, दिल सच्चा और चेहरा झूठा, दिल को देखो चेहरा न देखो. आणि 1970 सालीच आलेला सस्पेन्स पिक्चर होता अर्जुन हिंगोरानी निर्मित दिग्दर्शक, जे हिरो नायक धर्मेंद्रचे जिगरी दोस्त होते. त्यांच्या सगळ्या सिनेमामध्ये धर्मेंद्र हाच हिरो प्रमुख नायक असायचा. तर त्यातला हा सस्पेन्स कब क्यों और कहाँ, संगीतकार त्यांचे ठरलेले म्हणजे कल्याणजी आनंदजी असायचे. यामध्ये धर्मेंद्र बबिता ही जोडी होती. यातलं लता मंगेशकर यांचं हे टायटल सॉन्ग पडद्यावर बबिता आणि धर्मेंद्र दिसतात आपल्याला. हो गए तेरे हो गए, हो गए तेरे हो गए, प्यार में तेरे खो गए, ये न पूछो कब क्यों और कहाँ, हो गए तेरे हो गए, प्यार में तेरे खो गए, ये न पूछो कब क्यों और कहाँ हो गए. तर असे हे टायटल सॉन्ग खूप गोड होते सगळे. पण आता आपल्या म्हणजे आठवणीत असली तरी विस्मरण झालेलं असतं, पण ऐकल्यावर खूप छान वाटतं पुन्हा. तर यानंतरचा रामानंद सागर दिग्दर्शित निर्मित गीत, राजेंद्र कुमार, माला सिन्हा, कुमकुम, सुजित कुमार ही कलाकार मंडळी होती. आणि गीतामुळं त्यातल्या कल्याणजी आनंदजी यांच्या संगीतमय कामगिरीमुळं हा चित्रपट खूप चालला. गाणी आजही लोकप्रिय आहेत. यातलं हे टायटल सॉन्ग लता मंगेशकर यांच्या आवाजातही आहे आणि रफी यांच्या आवाजातही आहे. मेरे मितवा मेरे मीत रे, आजा तुझको पुकारे मेरे गीत रे, मेरे गीत रे, ओ मेरे मितवा मेरे मीत रे, आजा तुझको पुकारे मेरे गीत रे, मेरे गीत रे, ओ मेरे मितवा. लता मंगेशकर आणि रफी यांनी गायलेलं हे युगलगीत आजही खूप लोकप्रिय आहे. आणि 1964, थोडं मागे जाऊ आपण, दुल्हा दुल्हन नावाचा एक कॉमेडी सिनेमा आला होता. सोशल कम कॉमेडी असं त्याचं स्वरूप होतं. राज कपूर आणि साधना ही जोडी पहिल्यांदा एकत्र आली होती आणि कल्याणजी आनंदजी यांची सगळीच गाणी गाजली मुकेश आणि लता मंगेशकर यांच्या आवाजातले. तर हे युगलगीत आहे टायटल सॉंगवालं, लताजी आणि मुकेश यांच्या आवाजातलं. बने तो बन जाए जमाना दुश्मन, बने तो बन जाए जमाना दुश्मन, मैं तेरा हूँ दूल्हा तू मेरी दुल्हन, मैं तेरा हूँ दूल्हा तू मेरी दुल्हन. आणि एक 1973, पुन्हा पुढे असं मागे पुढे होतं आपल्याला, समझोता, अनिल धवन योगिता बाली यांचा भूमिका असलेला चित्रपट संगीतकार कल्याणजी आनंदजी यांच्या गीतामुळं गाजला. त्यातलं हे लता मंगेशकर यांच्या आवाजातही हे गीत आहे आणि किशोर कुमार यांनी गायलेलं पण हे टायटल सॉन्ग आहे. चित्रपटाचं नाव समझोता. समझोता गमों से कर लो, समझोता गमों से कर लो, जिंदगी में गम भी आते हैं, ओ पतझड़ में राह दिखाते हैं. समझोता गमों से कर लो, समझोता गमों से कर लो. 1970मध्ये जितेंद्र आणि शर्मिला टागोर या जोडीचा सिनेमा, बलराज साहनी पण यांची पण खूप मोठी भूमिका होती या चित्रपटात, मेरे हमसफर. मुकेश आणि लता मंगेशकर यांच्या आवाजातलं हे लोकप्रिय युगलगीत आहे. किसी राह में किसी मोड़ पर, किसी राह में किसी मोड़ पे, कहीं चल ना दे तू छोड़ कर, मेरे हम सफर, मेरे हम सफर, मेरे हम सफर, मेरे हम सफर. आणि 1973ला देव आनंद आणि राखी, योगिता बाली यांच्या भूमिका असलेला चित्रपट होता बनारसी बाबू. यातलं किशोर कुमार यांच्या आवाजातलं हे टायटल सॉन्ग, पडद्यावर अर्थातच एव्हरग्रीन हिरो देव आनंद. भले भी हम बुरे भी हम, समझियो ना किसी से कम, हमारा नाम बनारसी बाबू, हम है बनारसी बाबू. आणि शेवटी 1973चा सुपरहिट म्युझिकल, जया भादुरी विजय आनंद ही जोडी होती, कोरा कागज. या कोरा कागजच्या संगीतासाठीच कल्याणजी आनंदजी यांना फिल्मफेअर अवॉर्ड मिळालं. यातलं टायटल सॉन्ग किशोर कुमार यांच्या आवाजातलं, मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया, मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया. तर संगीतकार जोडी जी सुवर्णकाळातील महत्त्वाचे संगीतकार जोडी आहे, यांच्या या टायटल सॉंगच्या आठवणी आपल्याला कशा वाटल्या? अभिप्राय द्या, प्रतिसाद द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांना सबस्क्राईब करायला सांगा आणि हे गाण्याच्या आठवणीचे व्हिडिओ जरूर शेअर करा सगळ्यांना. नमस्कार, भेटू नव्या एपिसोडमध्ये. स्वर शुभेच्छा.